दलित पांथर महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुखदेव सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला यावर्षी लोकसभेसाठी महाराष्ट्रातील दलित पांथर शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मुंबई येथील राज्य कार्यकारिणी बैठकीमध्ये अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवारांना पूर्ण ताकदीने निवडून आणू अशी माहिती दलित पानथरचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुखदेव सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी दलित पानथर पुणे शहर अध्यक्ष प्रकाश साळवे महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष शुभम सोनवणे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष विठ्ठल केदारी पुणे शहर युवक अध्यक्ष राजेश गायगवळी जिल्हा युवक कार्याध्यक्ष विक्रम कांबळे पुणे शहर युवक कार्याध्यक्ष राहुल सोनवणे पुणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष सोनाली दुंधव पुणे शहर महिला आघाडी उपाध्यक्ष अरुना धिवार। आदी यावेळी उपस्थित होते आजची पत्रकार परिषद शिवशक्ती आणि भीमशक्तीच्या गेल्या वर्षापासून आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर अडीच वर्षापासून आम्ही काम करतो आज आम्ही गेल्या हप्त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सर्व त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा मुंबई या ठिकाणी दिलेला आहे खऱ्या अर्थानं राज्यामध्ये हो घातलेल्या निवडणुका ह्या लोकसभेच्या ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आजची आपण पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि ह्या पत्रकार परिषदेमध्ये सांगत असताना आम्हाला एक अतिशय आनंद होतो की अलीकडच्या काळामध्ये लोक सांगतात किंवा काही लोक सांगतात काँग्रेसचे की आम्ही ते बा, बाकीचे लोक घटना काढतील घटना काढतील घटना काढतील घटनेला हात घालतील असं कुठलीही प्रकार होणार नाही घटनेमध्ये चेंजेस होतील घटनेमध्ये दुरुस्ती होईल कायदा कळत पाहिजेच आज तुम्ही पाहिलं पुण्यामध्ये एखाद्या महिलेवरती एखाद्या चांगल्या विद्यार्थी होणे विद्यार्थी जे आहेत तिच्यावरती गेल्या वेळेस हमला झाला कोयत्याने तिच्यावरती घाव करण्यात आले आणि तुम्ही पाहिलं कायदा चांगला कडक नसल्यामुळे हो, ते आरोपी सुटले जातात कायद्यात बदल होतोय परंतु कायदा बदलणार जाणार नाही जोपर्यंत सूर्य आणि चंद्र असेल तोपर्यंत घटना बदलली जाणार नाही दलित पॅन्ताची ही भूमिका आहे आणि हीच भूमिका आदरणीय मोदी साहेबांची देखील नाही आहे आणि आदरणीय शिंदे साहेबांची देखील आहे आदरणीय आमचे फडणवीस साहेबांची देखील आहे अजितदादांची देखील आहे आता आम्ही पाहतो हे चुकीची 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 माहिती देतात काँग्रेसवाले घटना बदलणार आहे घटना आता हे तर आम्ही ऐकून ऐकत आता आमचं तर साठ वर्ष झाले राजकारणामध्ये आम्ही देखील चाळीस वर्षापर्यंत काम करतोय घटनेला कुणी हात घालू शकत नाही मायका लाल देखील हात घालू शकत नाही हे तुम्हाला आज या ठिकाणी ठामपणे सांगतो घटनेत दुरुस्त होईल कायद्यात दुरुस्त व्हायलाच पाहिजे ही आमची देखील मागणी आहे आम्हाला देखील वाटतंय आश्रयांवरती हल्ला होतात दलितांवर हल्ला होतात कडक कायदे नाहीत पण ते ते त्या घटनेमध्ये लिहिलेले बाबासाहेब आंबेडकरांनी ती घटना त्याला कोणीही हा काढण्याचा प्रयत्न कोणीही करणार नाही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार